अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आज आपण आलो आहोत गोविंदबन या ठिकाणी. चिखली येथील श्री रामेश्वर विद्यालय याची सहल आलेली आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की नेमकं त्यांचं प्रयोजन काय होतं. सर, काय सांगाल, आपण या ठिकाणी सहल घेऊन आलात, आपलं नेमकं काय होतं प्रयोजन?
शैक्षणिक जीवनामध्ये रोज शिक्षण शिक्षक शिकवतायत, विद्यार्थी रोज ग्रहण करतायत. यातून काहीतरी वेगळं, काहीतरी विरंगुळ्याचे क्षण जीवनात हवे असतात की जसं महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सुद्धा कराडच्या प्रीतीसंगमावरती आपल्या गावी जायचे आणि प्रीतीसंगमावर पोहल्यावर आनंद वाटायचा. तशाच पद्धतीनं हायस्कूल जीवनामध्ये सुद्धा सहल अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. आणि आमच्या साकळाई देवीच्या या डोंगरकुशीमध्ये चिखली आणि कोरेगाव अतिशय श्रीगोंदा तालुक्यातील हा दुर्गम भाग, परंतु या कोरेगावमध्ये आमचे मित्र आदरणीय बाळासाहेब मोहारे यांनी गोविंदबन पर्यटन कृषी पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक सहली येतात. पुण्याहून इकडून तिकडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येत असतात. परंतु जवळ असून जवळच्याचीच किंमत माणसाला कळत नाही असं असतं. म्हणून कुठं सहलीला जायचं तर यावर्षी आम्ही या ठिकाणी कोरेगाव या ठिकाणी गोविंदबनमध्ये आलो. इथं आल्याच्या नंतर दिवसभर अतिशय सकाळी आल्यापासून नाश्ता असेल, या ठिकाणी सर्व सेंद्रिय आहे, मग हुरडा पार्टी असेल आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना पोहण्याचा आनंद असेल, दिवसभर अगदी आमचा या ठिकाणी आनंदात गेलेला आहे. आणि हे आनंदाचे क्षण जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात. एवढंच नव्हे तर या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी स्विमिंग टँकसुद्धा केलेले आहेत, त्याचाही आस्वाद आमची मुलं घेत आहेत, मुली आता यानंतर घेणार आहेत. आणि म्हणून आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय कोथिंबीरे सर यांनी या सहलीचं या ठिकाणी नियोजन केलं आणि इथं आल्याच्या नंतर आम्हाला दिवसभरात अतिशय चांगल्या प्रकारे हुरडा पार्टी या ठिकाणी झाली. याबद्दल मी रामेश्वर विद्यालयाच्या वतीनं, माझ्या चिखली गावच्या वतीनं या गोविंदबन पर्यटन केंद्राचे प्रमोटर बाळासाहेब मोहारे आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ यांना नक्कीच धन्यवाद देईल. आणि याचा आस्वाद श्रीगोंदा तालुक्यासहित सर्वांनी घेतला पाहिजे, या ठिकाणी आलं पाहिजे. आल्यानंतरच त्या ठिकाणचं महत्त्व माणसाला कळत असतं आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी अशाच प्रकारचा आनंद घ्यावा अशी मी अपेक्षा सगळ्यांकडून व्यक्त करतो.
सर, काय सांगाल, आतापर्यंत आपण कुठे कुठे सहल आपली घेऊन गेला आहात किंवा या ठिकाणी कोणत्या कोणत्या वर्गाची सहल आणलेली आहे?
या ठिकाणी आज रामेश्वर विद्यालय चिखलीमधून आम्ही इयत्ता 5वी ते 10वी या सर्वच मुलांना त्या ठिकाणी आणलेलं आहे. चालू वर्षी आम्ही एक वेगळा निर्णय घेतला की दरवर्षी कोकणामध्ये जाण्यापेक्षा एक आपलं जवळचंच एक निसर्गरम्य ठिकाण आहे आणि या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांना रोजच्याच अभ्यासातून म्हणजे ताणतणाव जो असतो त्यातून विरंगुळा येण्यासाठी त्यांना आज आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे.
तुझं नाव सांग.
माझे नाव झेंडे भक्ती मनोहर.
किती तुला शिकतेस तू?
इयत्ता 10वी.
आणि विद्यालयाचं नाव?
श्री रामेश्वर विद्यालय चिखली.
काय सांगशील, तुम्ही इथं या क्षणी सकाळी आलात, सकाळी आल्यापासून आत्तापर्यंत आपण कुठल्या कुठल्या गोष्टीचा कसा आनंद घेतलास, काय सांगशील?
आम्ही जेव्हा आलो त्यावेळेस इथं झाडाखाली सगळ्यांना बसवलं. पहिल्यांदा मुलं बसवले, मग मुली बसवल्या, नंतर मग इथलचेच फळ खायला दिले, नाश्ता झाला, भेळ दिली. सगळे पदार्थ इथलेच आहेत, सेंद्रिय खताने बनलेले आहेत.
काय सांगशील, सगळ्यामध्ये तुला कुठला ॲटम जास्त आवडला?
पेरू. आम्हाला अजून पोहायचं आहे आणि आल्या नाश्ता झाल्यानंतर आम्ही जे नाचलो त्याच्यात मला खूप आनंद मिळाला.
त्यातलं जास्त गाणं कोणतं आवडलं?
झिंगट.
तुझं नाव सांग.
कोळेकर ललिता लक्ष्मण.
काय सांगशील, आज या ठिकाणी तू सहलीला आलेली आहेस. खरं तर आपण ग्रामीण भागातले आहोत, त्यामुळं आपल्याला हे काही नवीन नाही, परंतु तरीसुद्धा आपला ग्रामीण भाग, घर, शेती याहीपेक्षा वेगळं या ठिकाणी काय तुला आवडलं?
या ठिकाणी गार्डन आहे, खूप झाडे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत, ते मला खूप आवडलं.
आणखीन इतर मुलींनी या ठिकाणी यावं, तुझ्या ज्या मैत्रिणी असतील किंवा इतर शाळेतले विद्यार्थिनी असतील त्यांनी यावं, यासाठी तू त्यांना काय सांगशील?
इथे तुम्ही या, खूप छान आहे, गार्डन आहे, झाडे आहेत, हुरडा खायला, स्विमिंग टँक आहे, चोपाळा आहे.
तुझं नाव सांग.
माझं नाव डफळ किरण मारुती.
तू किती तुला शिकतेस?
7वी.
काय सांगशील, सकाळी आल्यापासून इतर मुलींबरोबर तू एन्जॉय करतेस, यापैकी वेगळं तुला काय आवडलं?
इथे खूप छान हुरडा होता आणि दहीही खूप छान होतं आणि इथे आम्ही सर्व मुलींनी एकत्र आनंद घेतला, हे मला खूप आवडलं.
कुठला आनंद घेतला तुम्ही?
डान्सचं.
कुठल्या गाण्यावर नाचला तुम्ही?
पाटलांचा बैलगाडा.
काय सांगशील, आज सकाळपासून गोविंदबनमध्ये आपण आला आहात, आनंद घेतात, मुलं मुली शिक्षक शिक्षिका सर्वांबरोबर आनंद घेतात, काय सांगशील इतरांपेक्षा या ठिकाणी काय वेगळं आहे?
आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आलो तेव्हा त्यांनी आमचं स्वागत बँड बाजा वाजून केला. मग आम्ही इथं नाश्ता करायला बसलो. नाश्त्यामध्ये पेरू, कलिंगड, भेळ आणि भजी होते. ते सगळं त्यांनी भेळमध्ये जे जे सामान टाकलं होतं ते ते काकडी, परत टोमॅटो आणि ते ते इथंच उगवतात सेंद्रिय खतामुळे, म्हणून ते खूप चांगले लागलं. आणि नंतर मग आम्ही तिथं त्या गार्डनमध्ये बसलो. त्या गार्डनमध्ये बसल्यानंतर आम्ही खूप डान्स केला.
या ठिकाणी यावर्षी नवीन स्विमिंग टँक केलेला आहे, रेन डान्स केलेला आहे, त्याबद्दल काय सांगशील?
आम्ही त्या स्विमिंग पूलमध्ये गेलो. त्या स्विमिंग पूलमध्ये खूप सारे वॉटर स्लाईड्स होत्या. आम्ही त्याचा खूप आनंद घेतला आणि रेन डान्स पण केला.
तुझं नाव सांग.
ओम संदीप कासार.
कुठल्या शाळेत आलात आपण?
श्री रामेश्वर विद्यालय, चिखली.
काय सांगशील, या ठिकाणी सकाळपासून आपण आलेला आहात, कसा आनंद घेतलाय?
सकाळपासून खूप आनंद घेतला. इथं सगळं आहे बघायजोगतं. पक्षी पण येतं इथं, पवायला पण आहे, हुरडा आहे, सगळं आहे व्यवस्थित इथं.
सर्वात जास्त तुला काय आवडलं?
पवायला, रेन डान्स.
तू काय सांगशील? सकाळपासून तू आला, यांच्यावर तू पण रेन डान्समध्ये आनंद घेतलेला आहे, पोहलेला आहेस, तर या सगळ्यांमध्ये तुला जास्त काय आवडलं?
इथलचं वातावरण अतिशय छान आहे. इथं व्यवस्था पण भारी आहे. लागन तसं हिंडता फिरता इथं सगळं व्यवस्थित आहे.
जे व्यवस्थापन आहे ते सेवा कसं देतं?
छान सेवा देते, आपल्याला लागन तशी सेवा मिळते.
आणि त्या हिरव्यागार हुरड्याबद्दल काय सांगशील?
अतिशय छान हुरडा देते, मनपसंत, त्यासोबत दही, चटणी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील नगरदौंड रोडवर हायवेपासून फक्त 2.5 किलोमीटर अंतरावर कोरेगाव येथे शेतकरी मित्रांनी एकत्र येऊन गोविंदबन कृषी पर्यटन केंद्राची अद्भुत कल्पना राबवली. अल्पावधीतच हे गोविंदबन जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील नागरिक व महिला तसेच लहान मुलांचे गळ्यातील ताईत बनले आहे. अनेक परिवार दरवर्षी हुरडा पार्टीसाठी येथे आवर्जून येतात. याचबरोबर अनेक शाळा, कॉलेज आपल्या मुलांना येथे घेऊन येतात व निसर्गाचा आणि सेंद्रिय फळे, भाज्या व हिरवागार गरमागरम हुरडा, स्विमिंग पूल आणि रेन डान्सचा आनंद घेतात. आज चिखली येथील श्री रामेश्वर विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षिका आले होते. आपला आनंद यावेळी मुलांनी बोलताना निश्चित केला. तर रामदास झेंडे सर यांनी येथे येण्यामागील आपली कल्पना सांगून सर्वांना आवर्जून भेट देण्याचे आवाहन यावेळी केले. Daksh Times 24 live, Shrigonda.